गुन्हेगारीवर नियंत्रण आणणं आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं यासाठी पोलीस दलाकडून उपाययोजना सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नुकतंच करवीर पोलिसांकडून जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. त्यातून ग्रामीण भागातील समस्या पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी समजून घेतल्या.
गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी पोलीस दलाकडून वेगवेगळे प्रयत्न सुरू असतात. पोलिसांच्या कामाला नागरिकांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. या अनुषंगानं करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी ग्रामीण भागातील जनतेशी संवाद साधण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. आंबेवाडी, प्रयाग चिखली, वडणगे, केरली, रजपूतवाडी या गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी, संस्था, संघटना आणि मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रविवारी जनता दरबार झाला. त्यामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांनी अनेक मुद्दे मांडले. शेतीचे पंप, केबल आणि पाईपची चोरी, घरफोडी, लूटमार असे विविध गुन्हे आणि ग्रामीण पातळीवरचे प्रश्न या जनता दरबारात चर्चेला आले. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी करवीर पोलीस ठाण्याकडून प्रयत्न सुरू असल्याचं निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं.